हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते आणि तुम्हा सर्वांना आजचा दिवस आनंदाचा आणि सुखाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज आहे सात मार्च, वार आहे शुक्रवार आणि प्लॅन्टचं काम कंटिन्यू चालूच आहे. फक्त मला शूट घ्यायला वेळ नाही, कारण खूप लोड लोड शेडिंगमध्ये काम आहे आणि माझ्यावर खूप लोडिंग आले, त्यामुळं मला तुम्हाला शूट घेता आलेलं नाही. मिस्टरांना मार्केटिंगचं काम चालू असते, आत्ता सीझन चालू आहे, लस्सी सीझन चालू असला की मार्केटिंगचं बाहेरचं काम मिस्टरांच्याकडे असते आणि प्लॅन्टचं सगळं काम काम ऑल माझ्याकडेच असते. आता बऱ्यापैकी मी कामं इथली प्लॅन्टची आवरून घेतल्यात सगळी आणि मग मी तुम्हाला शूट घेतले. मी तुमच्याशी बोलायचा प्रयत्न करायला लागले आज, कारण खूप मला वाटते तीन चार दिवसाचा गॅप पडला असेलच शूटिंगमध्ये, ब्लॉगमध्ये. तर आज क दही कप आणि हे लस्सीसाठीचं दही आहे, हे चाललं आहे बघा माझं शूट करून मी घ्यायला लागले. कामं पण माझे चालू आहेत, क्लिनिंगचं पण काम चालू आहे. बघूया आता दिवसभर आज पुढं काय काय होतं आहे ब्लॉगमध्ये शूटिंग. आज जरा असं बाहेर जायचं आहे, पप्पांच्या घरी जायचं आहे, ति तिकडचं पण थोडं मी शूट घेईनच. चला मग कंटिन्यू करा पुढं माझा ब्लॉग. दहीचं साठीचं दूध आहे बघा हे, दही कपसाठीचं. आणि हे जे प्रोसेसिंग पूर्ण आपलं झाले, काढून घेतले मी दूध भांड्यात एका आणि चाललं आता सेट करायचं आहे दही आपल्याला. कप पण बनवायचे आहेत, कप संपलेत. कपांच्यासाठीचं हे दूध आहे, लस्सीसाठीचं दूध दाखवते. दही कपसाठीचं दूध आहे हे. दही कप संपलेत आपलं हॉटेल लाईनचं आणि दही सेट करून घ्यायचं आहे. हे प्रोसेसिंग झालं आहे, मशीन बंद आहे आत्ता, म्हणून दूध अजून इकडं साईडला नाही घेतलं. हे चाललं आहे बघा तुम्ही, प्रोसेसिंग शेवटच्या टप्प्यात आहे ह्या दुधाची. आता मी तुम्हाला दाखवते लस्सीसाठीचं दूध. हे लस्सीसाठीचं इकडे दूध आपण हे काढून घेतलं आहे, अजून हे हे केलेलं नाही, प्रोसेसिंगमध्ये नाही आहे, फक्त काढून घेतले गरम करून. आणि रोजच काय दाखवायचं, श्रीखंड आम्रखंड दही लस्सी पनीर हे दाखवायचं म्हणून दोन चार दिवस जरा शूटिंगला मला वेळ पण नव्हता, खूप लोड होता माझ्यावरती, त्यामुळे मला शूट नाही घेता आलेलं. ही क्लिनिंगसाठीचे भांडे आहेत खूप सारी. बघूया आता कधीपर्यंत काम आवरते. पप्पांच्या घरी पण मला जायचं आहे आज खेडला. साडेबारा वाजले दुपारचे आणि दही कप थोडेच राहिलेत आता सेट व्हायचे. दही कप झाले की फायनली सगळी कामं होत आलेत आता, क्लिनिंग वगैरे झाले. तिकडंही लस्सीसाठीचं दही लावले, सेट केले.
पप्पांच्या घरी गेलेलो, पण जाताना पण जातानाची खूप गडबड आणि येताना पण येतानाची खूप गडबड. मधला वेळ खूप कमी होता, तासभरच थांबलो असेल, त्यामुळे मला काही शूट घेता नाही आलं. आणि जाऊन संध्याकाळी आम्ही सहाच्या दरम्यान गेलो असेल आणि नऊ साडेनऊच्या दरम्यान तर परत पाठीमागं आलो. जायला एक तास लागतो, यायला एक तास लागतो, त्यामुळे खूप वेळ गेला मध्येच. त्यामुळे मी काही शूट घेतलं नाही त्यावेळेस तिथं. आणि ही बघा लस्सी आपलं पॅकिंग बनवून तयार आहे, ताक पण बनवून तयार आहे आणि दही कप पण बनवून तयार आहे. सगळे फ्रीजला सेट आहेत. हे सगळे त्या दिवशीचंच आहे सगळं शूट. हे सगळे हॉटेल लेनसाठीचे दही कप सेट आहेत बघा फ्रीजमध्ये. आजचा माझा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा.